नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमके शासन निर्णय GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपल्या किशोरवयीन मुलींकरिता योजना जी काही आहे सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2024/ प्रत क्रमांक 70/का5 असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण याबद्दलची संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पूरक पोषण आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा 50% 50% प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी ॲक्च्युअलमध्ये किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र राज्य हिस्स्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 प्रमाणे एकूण 7,80,94,000 फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच की मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जे काही आपली एकात्मिक बालविकास सेवा ही जी काही योजना आहे या कार्यक्रमाखाली जे काही आपल्या किशोरवयीन मुलींकरिता जी काही योजना आहे सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता राज्य हिस्स्याखालील जे काही विवरणपत्रात दिले आहे त्याप्रमाणे एकूण जी काही रक्कम आहे ती म्हणजे की 7,82,94,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जो काही अपडेटेड GR जो काय आहे तो सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.